Hello everyone, welcome to kitchen and much more. शंकरपाळ्या म्हटलं की तोंडात टाकताच विरघळणारे असायला हव्यात, पण बऱ्याचदा ना त्या खूप तेलकट किंवा खूप कडक होतात. पण आज आपण जी पद्धत आणि प्रमाण पाहणार आहोत त्यामुळे त्या अजिबात तेलकट होणार नाहीत. आज मी वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगणार आहे. सुरुवातीला एका बाउलमध्ये मैदा घ्यायचा आहे. इथे मैदा मी 250 mlच्या कपने 3 कप मैदा म्हणजे बरोबर अर्धा किलो मैदा इथे मी घेतलेला आहे. एका बाउलमध्ये साखर घेतलेली आहे. इथे साखर मी बरोबर 180 ते 190 ग्रॅम घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही 200 ग्रॅम साखर घेतली तरीही चालेल. तूप घेतलेलं आहे. तूप पाऊण कप घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर बरोबर 140 ग्रॅम हे तूप आहे. इथे मी घरचं तूप घेतलेलं आहे. तुम्ही वनस्पती तूप वापरलं तरीही चालेल. दूध घेतलेलं आहे. दूध बरोबर अर्धी वाटी आहे म्हणजे 125 ml मी दूध घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये शंकरपाळ्या करणार असाल तर पाणी घेतलं तरीही चालेल. साधारण 1 चमचा वेलची आणि जायफळाची पूड करून घेतलेली आहे. इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. एक मोठं भांडं ठेवायचं, त्यात सर्वप्रथम तूप काढून घेतलेलं आहे. सगळ्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. अर्धी वाटी म्हणजे बरोबर 125 ml दूध घेतलेलं आहे. पाऊण वाटी साखर म्हणजे 180 ते 190 ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. आता ना हे मिश्रण साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. याला उकळी यायची काहीही गरज नाही, फक्त साखर विरघळली गेली पाहिजे. साखर विरघळली की गॅस लगेच बंद करायचा आणि हे पूर्णतः थंड होईपर्यंत वाट पाहायची. तुम्ही जर शंकरपाळ्या जास्त प्रमाणामध्ये करणार असाल तर दुधाऐवजी पाण्याचा वापर केला तरीही चालेल, कारण दुधामध्ये बनवलेल्या शंकरपाळ्या फार काळ टिकत नाहीत. नंतर नंतर त्याला थोडासा कुबट असा वास येतो, म्हणून तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर पाणी घेतलं तरीही चालेल. आता हे तयार केलेलं मिश्रण आहे ते पूर्णतः थंड झालेलं आहे. यामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आहे. गरम असताना घातली असती तर त्याचा स्वाद तितकासा टिकून राहिला नसता. इथे ना आपण आता मैदा घेतोय. मैद्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. जरी गोडाचा पदार्थ असला तरी मिठाने पदार्थाची चव आणखीन वाढली जाते. मैदा आणि मीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
आणि तयार केलेलं हे मिश्रण थोडं थोडं या पिठामध्ये ओतून घ्यायचं. आपण घेतलेलं प्रमाण ना अतिशय अचूक आहे, त्यामुळे अर्धा किलो मैदा या प्रमाणामध्ये व्यवस्थित भिजला जातो. त्यामुळे जरी तुम्ही हे मिश्रण एकदम ओतलं तरी काहीच हरकत नाही. इथे मी थोडं थोडं असं मिश्रण ओतून घेत आहे. शंकरपाळीसाठी पीठ मळताना आपल्याला फार जोर लावून, जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना तसा जोर लावून मळायची काहीच गरज नाही. अगदी हलक्या हाताने, सैलसर हातानं जरी हे पीठ मळलं तरीही चालेल. मी हे पीठ अगदी हलक्या हाताने मळून घेत आहे, म्हणजे शंकरपाळीला भरपूर असे लेअर सुटले जातात. इथे माझं पीठ मळून व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे पीठ साधारणपणे 10 ते 15 मिनिटं मी बाजूला ठेवून देणार आहे. हे पीठ झाकून ठेवून द्यायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं, कारण जास्त वेळ ठेवलं तर हे पीठ जास्त घट्ट होतं. बरोबर 15 मिनिटं झालेली आहेत. 15 मिनिटांनंतर आता हे पीठ व्यवस्थित सेट झालेलं असेल. बघा, या पिठाला आपण जास्त वेळ भिजत नाही ठेवलं, त्यामुळं आतून असे मस्त याला पदर सुटायला लागलेत, कारण आपण हे पीठ हलक्या हाताने मळून घेतलं होतं म्हणून. परत एकदा हे पीठ हलक्या हाताने परत एकजीव करून घ्यायचं आहे. आता यातलीच एक लाटी मी घेतली आणि हातावर गोल गोल करून घेत आहे. यानंतर आता याची पोळी करून घ्यायची आहे. साधारण जाडसर पोळी लाटून घेतली तरीही चालेल. आता याला मी इथं जसं दाखवते ना त्या पद्धतीनं तुम्ही घड्या करून घ्यायच्या आहेत. या अशा घड्या केल्या तर आपल्या शंकरपाळ्यांना भरपूर असे लेअर सुटले जातात. आणि आता जो पुन्हा चौकोन आकार तयार झाला आहे ना त्यामध्ये शक्यतो लाटून घ्यायच्या. आपण तुपाचं जे मोहन घेतलं ते पण प्रमाण अगदी बरोबर घेतलेलं आहे, त्यामुळे या पिठाला तडा गेलेला नाही. इथे ना साधारण 1-1 इंचाचे असे काप करून घ्यायचे आहेत. शक्यतो सुरीनेच कापायचं, कातणी म्हणजे फिरकीने अजिबात कापायचं नाही, कारण फिरकीने कापलं तर याचे लेयर्स मोडले जातात.
हे बाकीचं पीठ बाजूला काढून घ्यायचं. इथे मी साधारण 1-1 इंचाचे असे चौकोनी असे काप करून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कापण्याप्रमाणे याला आकार देऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता, सुरीने कापल्यामुळे आत्ताच याला पदर सुटलेले दिसत आहेत. इथं जर आपण कातणी म्हणजे फिरकीचा वापर केला तर याचे लेयर्स मोडले जातात. आता याच पद्धतीनं मी बाकीच्या सुद्धा शंकरपाळ्या मी करून घेणार आहे. अशा प्रकारे मी उरलेल्या सगळ्या पिठाच्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथं पाहताय सगळे काप एकसारखे झालेले आहेत आणि ना छान असे लेयर्स देखील सुटलेले आहेत. इथे तेलही गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी हलकं गरम असायला हवं, फार अगदी कडकडीत गरम करायचं नाही. छोटा पिठाचा गोळा यात घातला, त्याचा पटकन रंग बदलला नाही किंवा तो पटकन तरंगून वर आला नाही असं तेल गरम करून घ्यायचं आहे. असं तेल गरम करून झालं की यामध्ये शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या. सुरुवातीला ना साधारण अर्धा मिनिट या शंकरपाळ्यांना अजिबात हलवायचं नाही, कारण शंकरपाळ्या फार नाजूक असतात. शंकरपाळ्या तळत असताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी नको, लहान ते मध्यमच असायला हवी. आता मी अर्ध्या मिनिटानंतर अगदी हलक्या हाताने शंकरपाळ्यांना सरकवून घेत आहे. म्हणजे तळाशी त्याचा रंग बदलायला नको किंवा तळाशी चिटकायला नको. साधारण मध्यम आचेवरच शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तळत असताना तेलामध्ये कधीही जास्त प्रमाणात शंकरपाळ्या घालायच्या नाहीत, कारण जास्त प्रमाणात शंकरपाळ्या घातल्या की तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि शंकरपाळ्या तेलकट बनतात. साधारण मध्यम ते लहान आचेवरच शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तळायला खूप वेळ लागतो, पण त्यासाठी खूप पेशन्स ठेवून तळायला हव्यात. अगदी हलक्या हलक्या हाताने ना या सरकून घ्यायच्या. तुम्ही इथं पाहताय शंकरपाळ्यांना बदामी असा रंग आलेला आहे.
शंकरपाळ्यांना आपण मध्यम गॅसवर तळल्यामुळे त्या हळूहळू तेलात वरती येत आहेत आणि त्याला मस्त असा बदामी रंग देखील येत आहे. आपल्या शंकरपाळ्या तेलात अजिबात विरघळलेल्या नाहीत. शंकरपाळ्या तळणं हे फार पेशन्सचं काम आहे. मी दाखवलेल्या या पद्धतीनं जर तुम्ही शंकरपाळ्या केल्या तर त्या तेलामध्ये विरघळायची भीती अजिबात नाही. तुम्ही नक्की अगदी बिनधास्त या पद्धतीनं या शंकरपाळ्या करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे देखील कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Kitchen n much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपीसोबत.